झुंबा मी तुला टॉप पहना है.
सारे लड़कों को, लड़कों को ऊपर वो पहनना है, वो हाउस ड्रेस का टी शर्ट और नीचे कोई ब्लैक पैंट जो आपने मेरे लिए लिए ना कल, जो मैंने पहन के, वो मैं पहन के जाऊंगी.
हाँ. हाँ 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 हम्म. तर नमस्कार. खूप सारे कपडे ठेवलेले आहेत वरचीला. वरची मॅडमसाठी मी ही कतरण ठेवले. कतरण सगळी पिकून देते. एक दोन दिवसाची मी कतरण ठेवलेली आहे. तिला बनवायचा आहे फॅन. आणि चला, साड्या आलेत मराठी ताईंचे, खूप सारे आहेत. त्याच्या खाली पण आहेत छान छान साड्या, तुम्हाला दाखवीन मी. आणि आता एक आली वर ठेवले. मेन मुद्दा म्हणजे हिचा तर मला ध्यानात पण नाही एवढं. ह्याच्यामध्ये ड्रेस हिनं शिवून घेतलेले आहे ताईनी. म्हणजे युपीची काय आहे का बिहारची विसरून गेली, युपीची असणार. चला, मी केस धुतलेली आहेत आता, आंघोळ वगैरे झाली, गायू बसली जेवायला. ओके, तर तुम्हाला दाखवते मी. थांबा, वर करते. ओ नोबी नाही, नोवा. हम्म.
नोबी बोला.
तर चला, आता ओपन करू आपण. ओके, ओले आहेत केस. आणि चला, ह्याच्यामध्ये काय आहे? ड्रेस. ड्रेस मटेरियल कितीचे आहेत, पर्ची वगैरे सगळी दिलेली आहे मला तिनं. ड्रेस आहे, पर्ची कुठं टाकून दिली मी. बिल आहे, उलटं पकडलं. बिल आहे, उलटंच दिसणार तुम्हाला. फ्रंटचा कॅमेरा आहे, त्यामुळे बिल पण बिचारीनं दिलेलं आहे. हिचं तर मला ध्यानात पण नाही एवढे. हे जे ब्लाऊज आणि ड्रेस तर इतके झालेत काय सांगू. आणि हेवी आहे माप आणि कुणाला एवढं जमत नाही तिचं माप शिवायला. आता डोळे मिटून जाता जाता, चालता चालता देऊन जाते, जाता जाता, फिरता फिरता नवऱ्याला पण पाठवून देते घेऊन जायला. आणि एकदम परफेक्ट बसतो तिला ड्रेस माझ्या मापा, म्हणजे शिवते ती. तर माप लिहून घेतलेले आहेत. माप लिहून घेतले ना ड्रेस ब्लाऊजचे तर खूप छान असतं. आणि हो का, ही एक आहे, दोन आहे आणि हा तिसरा. ठीक आहे, तीन ड्रेस आणले, जायचं आहे तिला घरी. आणि ही आहे गाऊन तिचा. ठीक आहे, तर चला आपण ओपन करू. तिनं काही ओपन केलेलं नाही. आपको जैसा हो, आपका जैसा मन करे वैसे शिव लेना म्हणली ती. तर बघू आता आपण. आपल्यावर लई विश्वास करते ताई लोक, कारण शिवतोच आपण असं. तर खूप छान मटेरियल आहे, खूप छान. बिचारीनं पाहिलंच नाही. आपण ओढणी बघू पहिली. वाव, वन साईडला अशी ओढणी किती छान आहे ना वन साईड. तरी बघू शकता, ओढणी आहे अशी. इथंच ठेवू आपण. ठीक आहे, आणि मटेरियल काढू. तर ड्रेस मटेरियल असं आहे. तिला मी मागच्या वेळी सांगितलं होतं, तिच्या ड्रेसमध्ये इफेक्ट आलेलं माघारी दिलं होतं. तेव्हा मी म्हणलेलं की डॉक्टरपाशी तू, डॉक्टर सॉरी, दुकानातच तिथं घे पसंत करून, एक बार खोलून बघ. हा, तर तेव्हापासून ती खोलून म्हणजे फोडला ह्याचा पॅक, नाहीतर फोडतच नसते, घेऊनच येते. तर मेरून कलरचा हा तिचा हे आहे ह्या टॉपचा. ठीक आहे, लेंथ जेवढी बनेल तेवढी. तर हे बघा, बाजूमध्ये त्याचं म्हणजे पूर्ण ड्रेस मटेरियल लागतो तिला शिवायला. तर चला, हा झाला एक मटेरियल. ओके, छान आहे, काही सुद्धा याच्यात म्हणजे इफेक्ट नाही आहे. आणि पंधराशे, सोळाशे, बाराशेचे ड्रेस आहेत तिचे. आणि हो, असा ब्लू कलरचा आहे. ओढणी त्यात अशी आहे छानशी. डोळे मिटून घेतात कस्टमर. हा, ह्याला तर ओपनच केलं नाही आपण, ओपन करायचं आहे त्यामुळं का नाही बघून ओपन करायचं. ओके, मी लावते माझ्या ह्याच्यावर. बघा पिलू, खाना खाले. अच्छा, हे बघा, फॉर्म बीम काढलं नाही तिनं. चलो किसो.
हाँ, ये मम्मी.
तर हा मटेरियल आहे, कडकड आहे, असा आहे, खूप कडकडीत आहे. तर घेतला तेवढं त्या त्यानंतर ह्यो हलक्यातलाच वाटतोय, म्हणजे हजार का बाराशेचा आहे. ह्याचा बाजू का नाही खूप छोटी बनणार आहे, खूप छोटी. तिला फोनवर मी प्रत्येकाचा फोन नंबर माझे घेऊन जातात, मी काही प्रॉब्लेम असलं की लगेच सांगते. पण हा असा आहे, थोडा कमी रेटचा आहे तर कमीच असतं. किंवा आहे चांगल्या रेटचा, मग हिला पण चांगलं येणार आहे का नाही, चांगलंच असणार आहे, कारण ड्रेसवरनं, कपड्यावरनं, पैशावरनं कळतं. ठीक आहे, तर चला आता. वाव, हे तर खूपच आवडले, कलर पण मस्त आहे, ओढणी पण एकदम झकास. हे बघू शकता तुम्ही, हे अशी आहे ओढणी, मस्त आहे का नाही? लाईट पिंक. तिशा खाले, तू तू खाना खाले. ओके, खाना खाले. अच्छा, हिला पण उघडलंच नाही तिनं. बापरे, वा रे वा राणी, एकच ओपन करून आले ती इतकं सांगून पण. हा, जायचं खराब खूप देते तिथं. दिल्ली दिल्ली आहे, दिल्ली. दिल्लीवर कुणावर विश्वास करायचा नाही. असली दिल्ली आहे, तोंडावर गोड बोलून सगळी खराब देते. चला, चांगलं निघायला पाहिजे बिचारीचं. कपडा मस्त आहे पॅन्टीचा. पॅन्ट ट्राउझर बनवायचं आहे. पॅन्टीचा कपडा आपण पाहिलंच. ठीक आहे, मला भीती वाटली, मी म्हणलं बाई हे असं झालेलं का नाही, फाटलं का काय? वो है ना अपने सब्जी रोटी.
दादू को क्या दिया?
ये देख तो पिलो, इधर अभी क्या दिख हो गया, देख वो कुछ हो गया, रेड हो रहा है, क्या हो रहा है?
कहाँ यहाँ?
अरे नहीं, ये देख, ये ये ये.
यहाँ मोटा मोटा हो गया है और पिंपल जैसा.
ओय, हाँ. हाँ, पिंपल जैसा पकड़ी है?
मोटा. पर नहीं, पिंपल नहीं है, कुछ और है, पर है मोटा मोटा हो गया है.
हा, ती लागलंय ना मला. तर चला, हा पण आहे मटेरियल. तर हा असा आहे, मस्त आहे, मला पण आवडला हा. तुम्हाला आवडला का नाही नक्की सांगा. ओके, तर चला आता कटिंग करायला घेते, तिला कॉल करते आणि फटाफट सांगते. ओके, मला पण आवडले, तुम्हाला आवडलं का नाही नक्की सांगा. आणि लय विश्वास करते तिच्यावर. हे पन्नी आधी ठेवूया आपण. हे काय चाललं, पर्ची कुठे गेली? बिल बिल ठेवायला लागतो ना तिला. चला, मी ठेव टाकलं. आता मी थोडंसं हे करते, पप्पा.
चार बजे जाएंगे बोले.
कहाँ?
न नई मशीन का वो जो थ्री पीस प्लग नहीं है ना?
बोला बोला कि मैं एक घंटे में आऊँगा.
हाँ. चला, आऊँगा बोले.
एक घंटे में आऊँगा बोला है.
अच्छा, कॉल करना पड़ेगा क्या उनको?
नहीं, वो आ जाएंगे. बोला कि मैं खुद लेने आ जाऊँगा. मैंने बोला कितने कितना टाइम लगेगा आपको आने में घर तक? तो मैंने बोला कि एक घंटे में अभी ब- मम्मा को लेके जाऊँगा.
अच्छा, मला जायचं आहे ना, नवीन मशीन आणले, त्यात आपल्याला ही भेटलेला नाही थ्री पिन, तर त्यांनी सांगितलं येऊन घेऊन जावा.
मत कर.
चला आता बाय बाय, टेक केअर. लवकरच भेटते है नाही. आणि ड्रेस सांगा, तिला खुशी वाटेल, कारण यूट्यूब बघते व्हिडिओ ती.